नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत डाळ न भिजवता, दुधाचा वापर न करता किंवा खव्याचा वापर न करता हलवाई स्टाईल मऊ लुसलुशीत दाणेदार असा मुगडाळीचा शिरा. हा शिरा खूप झटपट होतो, म्हणजे डाळ भिजवण्याची गरज नाही किंवा त्यात दूध खवा वगैरे असं वापरण्याची गरज नाही. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे बघा. अगदी कमी साहित्यात परफेक्ट हलवाई स्टाईल मुगडाळीचा शिरा कसा बनवायचा तो. आणि आता सध्या तर पावसाळ्याचं वातावरण आहे, एक गरमागरम प्लेट मूगडाळीचा शिरा, तोही घरच्याच साहित्यात, त्याचबरोबर एक कप चहा आणि थोडीशी भजी, यापेक्षा अजून मजा येणार नाही. आणि बाहेरचं वातावरणही खूप छान आहे, खूप असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. चला तर मग आपण झटपट बनवूया मूगडाळीचा शिरा. मूगडाळीचा शिरा किंवा हलवा बनवण्यासाठी हे बघा इतकं कमी साहित्य लागतं. त्यात मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे, त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी आणि त्याचबरोबर पाव वाटी साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर वेलची पावडर घेतलेली आहे, थोडंसं केसर घेतलेलं आहे, थोडीशी किसमिस, बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत, तीन चमचे रवा घेतलेला आहे आणि तीन चमचे बेसन घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं तूप आणि पाणी. यापेक्षा जास्त साहित्याची गरज नाही. आता सर्वात प्रथम आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊ, कारण डाळीवरती पावडर असते ना, तर ती पावडर आधी आपल्याला काढावी लागेल. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर ही संपूर्ण डाळ इथलं पाणी निथळून एका चाळणीत ती काढून घेऊया. हे बघा, डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि हिच्यातलं संपूर्ण पाणी निथळून टाकलं आणि आता ही एका प्लेटमध्ये ओतून घेऊ आणि पसरून पाच मिनटं ठेवूया. आणि, आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की तुमच्या डाळीत जास्त पाणी राहिलं तर एक काम करायचं, एक कॉटनचा कापड घ्यायचा आणि तो असा डाळीवरती पसरवायचा आणि छान असं प्रेस दाबून दाबून प्रेस करायचं, म्हणजे ते कॉटनचा कापड संपूर्ण पाणी बाहेर शोषून घेईल. आता त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि त्यात सगळी डाळ ओतून घेऊया. मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि ह्या डाळीतलं संपूर्ण पाणी आता आपण कोरडं करू, म्हणजे डाळ अगदी कडकडीत झाली पाहिजे अशा पद्धतीने तिला भाजून घेऊया. पण ही डाळ भाजताना एकतर गॅस एकदम स्लो पण नाही ठेवायचा आणि एकदम मोठा पण नाही ठेवायचा, मीडियम गॅसवरती आपल्याला डाळ भाजायची आहे. आणि अगदी दोन ते तीन मिनिटातच तुम्हाला दिसेल की डाळीतलं बऱ्यापैकी पाणी शोषलं गेलं आणि डाळ छानपैकी अशी मोकळी आणि कडकडीत झालेली आहे. पण आपल्याला अजून जास्त भाजायची आहे आणि फार भाजायची नाही. जसजशी डाळ भाजते आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल तिचा रंग बदलतोय. बस आपल्याला इतपतच डाळ भाजायची, यापेक्षा ती जास्त जाळायची पण नाही आणि एकदम कच्ची पण ठेवायची नाही. अशा पद्धतीने आपण डाळ आता छानपैकी भाजून घेतलेली आहे. गॅस बंद करूया, ती थंड करूया आणि त्यानंतर मिक्सरला लावून ही डाळ दळून घेऊया. तर ही कितपत दळायची तर रवाळ टेक्स्चर येईपर्यंत ही डाळ दळून घ्यायची. आता मी गॅस बंद करते आहे आणि तुम्हाला जर हवं असेल तर दोन ते तीन दाणी तोंडात टाकून ती कडकडीत भाजलेली आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. आता आपण जोवर डाळ थंड होते तोवर दुसरी तयारी करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यात आता सव्वा वाटी आपण साखर टाकून घेऊया. ही एक वाटी आणि त्याचबरोबर पाव वाटी. आणि गोड तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर यात कम्प्लिटली एक लिटर पाणी टाकायचं. बरेच लोक शिरा बनवताना खूप कमी पाणी टाकतात, तर तुम्ही असं करू नका, भरपूर पाणी टाका. त्यानंतर यात वेलची पावडर आणि केसर टाकून घेऊया आणि ह्याला उकळ काढून घेऊया. गॅस चालू करून आता आपण ह्या पाण्याला उकळ काढून घेऊया. आणि आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक करायचा नाही, म्हणजे पाकच करायचा नाही आहे आपल्याला. हे कितपत उकळवायचं आहे तर त्यात साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे आणि पाण्याला छानपैकी उकळ आली पाहिजे इथपर्यंतच. आणि हळूहळू केसर रंग सोडेल. हे बघा, हळूहळू केसर रंग पण सोडतंय आणि साखर पण बऱ्यापैकी वितळलेली आहे. अजून पाच मिनिटात साखर संपूर्णपणे वितळून जाईल. त्यानंतर गॅस बंद करूया आणि आपण हे पाणी उतरून ठेवूया. आणि हो, जास्त पाणी का घ्यायचं, कारण त्यामुळे डाळ पूर्णपणे शिजली जाते आणि शिरा चांगला फुगतो. आणि कमी पाणी टाकलं ना तर शिरा रवाळ आणि भगराळ होतो. तो खाताना अतिशय कोरडा कोरडा लागतो किंवा घशात थोडासा रुतला जातो. तर मग तसं न करता, आणि हो, जास्त पाणी घ्यायचं म्हणजे खूपही जास्त नका घेऊ हं. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवूया आणि यात तूप घेऊया. तर तूप किती घ्यायचं, तर ज्या वाटीने आपण डाळ आणि साखर मोजून घेतली ना त्याच वाटीने मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. पण हे संपूर्ण मी तूप टाकणार नाही, कारण तूप घट्ट आहे, ज्यावेळेस वितळेल त्यावेळेस त्याची क्वांटिटी जास्त होईल. आता तूप गरम असतानाच मी एका चाळणीमध्ये बदाम आणि काजूचे काप घेतले आणि ते आपण आता तुपात तळून घेऊया. मी अशा पद्धतीने का करते, तर आपल्याला तुपातून काढायला हे वस्तू त्रास होणार नाही आणि झटपट आपल्या निघल्या पण जातील आणि तूपही स्वच्छ राहील. तुम्ही असं डायरेक्टली तुपात टाकलं आणि तळून घेतलं तरी चालेल. अगदी दोन ते तीन मिनिटात बदाम आणि काजूचे काप व्यवस्थित तळले जातात.
आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण किसमिससुद्धा तळून घेऊया. किसमिस तळायला तर अगदी एखादा मिनिटच लागतो, लगेच झटपट फुलते ती. किसमिस छानपैकी फुललेली आहे. आता ही काढून घेऊया आणि आता ह्या गरम तुपात आपण सर्वात प्रथम रवा सोडूया. पण तूप जर अगदी कडकडीत तापलं असेल ना तर दोन मिनटं गॅस बंद करून ते मीडियम करून घ्या, एकदम कडकडीत तुपात नका टाकू. रवा एखादा मिनिट परतला गेला की त्यात लगेच डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आणि हे कितपत भाजायचं तर ह्याचा कलर बिस्किटचा येईपर्यंत, म्हणजे बिस्किट कलर कसा असतो तो येईपर्यंत आणि त्यातून छान मंद मंद सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि यात गाठी असेल तर त्या फोडून घ्या, म्हणजे डाळीच्या पिठामध्ये जर थोड्याशा गाठी असेल ना तर त्या फोडून घ्या. आणि इथून पुढची सगळी प्रोसेस आहे ना मीडियम गॅसवरतीच करायची, गॅस मोठा करायचा नाही. तुमचं तूप जर खूप तापलेलं असेल ना तर गॅस बंद करा, तो थोडासा थंड करून घ्या तूप आणि पुन्हा चालू करा. आता छानपैकी आपल्या रव्याला बिस्किट कलर आलेला आहे, तर यात आपण दळलेली डाळ टाकूया. आणि हे बघा मी अशा पद्धतीने दळली हां, म्हणजे बारीक रवा असतो ना तितकी रवाळ डाळ मी दळून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओत दिसतच असेल, म्हणजे खूप जाडसर पण नाही ठेवली आणि एकदम बारीक पण नाही केली. आता ही संपूर्ण डाळ आहे ना आपण तुपात ओतून घेऊया, म्हणजे कढईत ओतून घेऊया आणि रव्याबरोबर आणि बेसन पिठाबरोबर छानपैकी परतून घेऊया. तसंही आपली डाळ पहिले भाजलेलीच आहे, फार झाले तर पाच ते सात मिनिटात छानपैकी डाळ भाजली जाईल. मूगडाळसुद्धा बिस्किट कलर येईपर्यंत छानपैकी तुपामध्ये परतून घ्यायची. आणि तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये जसजशी डाळ भाजली जाते तसतसा तिचा रंगसुद्धा बदलतोय. डाळ छानपैकी परतली गेलेली आहे तुपामध्ये आणि कलरवरनं तुम्हाला दिसतच असेल की छान असा कलर पण आलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला दाणेदार शिरा हवा असेल ना तर यावरती थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारायचे, म्हणजे अगदी थोडेसे पाणी शिंपडायचं. त्यामुळे काय होतं की शिऱ्याचं टेक्स्चर आहे ना रवाळ होतं. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच बघा, हे बघा अशा पद्धतीने दाणेदार असा छानपैकी रवा तयार होतो किंवा शिरा तयार होतो. सॉरी, घडी घडी हे तोंडात रवाच येतोय. तर मूग डाळीचा शिरा छानपैकी तयार होतोय आणि अगदी दाणेदार होतोय. तुम्ही सुद्धा कुठलाही शिरा असो, मग तो रव्याचा असो किंवा मूग डाळीचा असो, असे पाण्याचे शिंतोडे मारा ज्यावेळेस ती पूर्णपणे परतते ना तुपामध्ये, त्यामुळे काय होईल की आपला शिरा आहे ना छानपैकी दाणेदार होईल.
मूग डाळ छानपैकी भाजली गेलेली आहे, कलरही खूप अप्रतिम आलेला आहे आणि मंद मंद सुगंध येतोय. तर आता आपण गॅस बंद करूया आणि यात आपण उकळून ठेवलेलं पाणी टाकूया. पण पाणी एकाच वेळी नाही टाकायचं, दोन ते तीन बॅचेस करून टाकायचं. हे बघा अशा पद्धतीने, त्याने काय होईल, पाणी छानपैकी मिक्स होईल आणि त्या डाळीचे कणसुद्धा अंगावर उडणार नाही. त्यानंतर गॅस चालू करू आणि उरलेलं संपूर्ण पाणी टाकून देऊ. आता तुम्हाला हा शिरा खूप पातळ वाटत असेल पण काळजी करू नका, अगदी थोड्याच वेळात डाळ पूर्णपणे पाणी शोषून घेईल, छानपैकी फुगेल आणि शिरासुद्धा म्हणजे शिरा किंवा हलवासुद्धा अगदी परफेक्ट बनेल. जसा हलवाई बनवतात ना तसाच अगदी मऊसूद आणि दाणेदार मस्त. तर फक्त पंधरा ते वीस मिनिटात आपला शिरा तयार होईल. आता मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं एकसारखा हलवत आपण हा शिरा बनवून घेऊया. आणि ह्या शिऱ्यातलं संपूर्ण पाणी शोषायला कमीत कमी वीस मिनटं लागतीलच. शिरा बनवताना आणि तो चांगला बनवायचा असेल ना तर तुम्हाला पेशन्स ठेवावेच लागतील. आणि जोवर बनत नाही ना तोवर एकसारखा हलवायचा, ह्याला सोडायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने छान असा हलवत राहूया. वीस मिनिटात संपूर्ण पाणी डाळ शोषून घेईल. आता वीस मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते की शिरा कसा झालेला आहे. आणि हे बघा संपूर्ण पाणी शोषून घेतलं. आता ह्या स्टेजला आपण ड्रायफ्रूट टाकूया. आणि आता जर तुम्हाला खवा वगैरे टाकायचा असेल ना तर तुम्ही ह्या स्टेजला टाकू शकता. हलवाई ह्या स्टेजला टाकतात, पण मी टाकणार नाही आहे. आणि तसाही आपला शिरा बघा किती छान दिसतोय, कलर किती अप्रतिम आलेला आहे आणि खूप छान असा मऊसर दाणेदार शिरा झालेला आहे. ज्यावेळेस हलव्याने किंवा शिऱ्याने कडेला तूप सोडलं ना तर त्यावेळेस समजायचं की आपला शिरा झाला. आता अगदी एखादा मिनिटभर परतून घेतलं आणि हलवा आता तूप सोडायला लागलेला आहे, म्हणजे आपला शिरा परफेक्ट झालेला आहे किंवा हलवा परफेक्ट झालेला आहे. हे बघा तुम्हाला व्हिडिओत दिसतच असेल, मी जवळून दाखवते. आणि कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे आणि किती दाणेदार आणि मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि लगेच हा शिरा खायचा नाही आहे, एक दहा मिनिट हा असाच सोडायचा. ज्यावेळेस संपूर्ण तूप बाहेर निघल पुन्हा तो एकदा मिक्स करायचा, त्यामुळे शिरा किंवा हलवा अजून जास्त फुगेल. आणि त्यानंतर आपण ह्याची प्लेटिंग करूया. आता मी गॅस बंद करते, दहा मिनटं ठेवते. तूप ज्यावेळेस बाहेर सोडेल ना त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करेल आणि नंतर मी याची प्लेटिंग करते. त्यावेळेस मी तुम्हाला हा शिरा दाखवते.
परफेक्ट असा मूग डाळीचा शिरा झालेला आहे आणि संपूर्ण प्रोसेस करायला आपल्याला जवळजवळ पाऊण ते एक तास लागलेला आहे. एक तासात मूग डाळीचा परफेक्ट दाणेदार मऊ लुसलुशीत शिरा झाला. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच करून बघा आणि खाण्यासाठी खूप अप्रतिम लागतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला जवळून दाखवते एकदम की आपला शिरा किती परफेक्ट झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि दाणेदार. हे बघा. आणि कुठल्याही प्रकारचं दूध किंवा खवा वगैरे न टाकता हलवाईसारखा परफेक्ट शिरा तयार झालेला आहे. छान असा पाऊस पडतो आहे, गरमागरम शिरा समोर आहे, त्याचबरोबर चहा आणि गरमागरम भजी आहे. यापेक्षा अप्रतिम असं वातावरण मला भेटणार नाही. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.